कोरोना या आजाराचा प्रादुर्भाव सध्या कमी होताना दिसत आहे. सिन्नर तालुक्यातील वैद्यकीय विभागाच्या अथक प्रयत्नातून या आजाराची लागण झालेल्या रुग्णांना पूर्णतः बरे करण्यात यश प्राप्त होत आहे. आज एकूण कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही तीन हजाराचा पल्ला गाठला असला तरी बरे होणाऱ्या रुग्णसंख्येत देखील कमालीची वाढ होऊन ती अडीच हजाराचा पल्ला गाठत आहे. सिन्नर शहरातील कोरोनाबाधित रुग्णांची संख्या पाहता प्रशासन व आमदार कोकाटे यांच्या प्रयत्नातून ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय हे रुग्णांच्या सेवेत शंभर बेडची सुविधा करून कोविड सेंटर तयार करून या ठिकाणी रुग्णसेवा सुरू करण्यात आली. दिवसेंदिवस रुग्णसंख्या वाढत असल्याने इंडिया बुल्स येथेही पुन्हा एकशे पंचवीस बेडची सुविधा असलेले नवीन कोविड सेंटर सुरू करण्यात आले. मात्र रुग्णसंख्या ही आटोक्यात येत नसल्याने आरोग्य यंत्रणेवर ताण पडत असताना येथील अधिकारी कर्मचारी यांच्या इच्छाशक्तीच्या जोरावर ते काम अविरत सुरू ठेवून असंख्य रुग्ण बरे करून घरी पाठवण्यात येत होते. तरीही रुग्णांना बेड उपलब्ध होत नसल्याचे पाहून इंडिया बुल्स येथे आणखी पंच्याहत्तर बेड्सची सुविधा करून कोविड सेंटर सुरू करण्यात आले. आजच्या घडीला सुमारे साडेसहाशे रुग्णांवर उपचार सुरू असून बरेच रुग्ण हे पूर्ण बरे होऊन त्यांची सुखरूप घरवापसी देखील होत आहे. बुधवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी पंधरा रुग्ण हे पूर्णतः बरे होऊन त्यांची घरवापसी करण्यात आली. विशेष म्हणजे या रुग्णांमध्ये कोरोना व्यतिरिक्त इतरही आजाराची लागण असलेल्या रुग्णांची विशेष काळजी घेऊन त्यांच्यावर योग्य ते उपचार करून त्यांना पूर्ण बरे केल्याचा आनंद यावेळी येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
सायंकाळी ॲडमिट झालो आणि आजपर्यंत आणि माझे एक दोन वाल वालचा हृदयाचे दोन वाल टाकलेले होते मला, तर त्यामुळं मला थोडासा विटनेसपणा जास्त आला होता. पण ते तिथले आरोग्य कर्मचारी आणि पवार मॅडम आणि सगळा स्टॉफ आणि माझे मित्र कंपनी यांनी मला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे आभारी आहे.
मी मागच्या मंगळवारी ॲडमिट झालो होतो, नऊ दिवस झाले आता. मला इकडं भरपूर सहकार्य भेटलं पवार पवार मॅडमचं आणि इथल्या स्टाफचं सगळ्यांचं सहकार्य भेटलं, त्यांचं अभिनंदन.
मी डॉक्टर खैरनार, नगर परिषद दवाखाना सिन्नर. आज पंधरा रुग्ण सोडताना आम्हाला अतिशय वेगळा आनंद यासाठी झाला की दिवसेंदिवस रुग्णांची संख्या ही आता कमी कमी व्हायला लागली. जे आपण त्याला म्हणजे डिक्लाइन रेशोमध्ये आपण सिन्नरकर चालले, म्हणजे <clears throat> दररोजचे. तर आज ह्या पंधरा सोडल्यानंतर आता हार्डली काहीतरी पंचेचाळीस ते पन्नास रुग्ण आमच्याकडे आजच्या घडीला दवाखान्यात ॲडमिट आहेत. तर हे गेल्या पंधरा दिवसापासून जे रुग्णांची संख्या कमी होते याच्यात दोन तीन गो गोष्टींचा प्रामुख्याने हे सांगावं लागेल. पहिली गोष्ट म्हणजे माझे कुटुंब माझी जबाबदारी ही जी मोहीम राज्य सरकारने राबवली पूर्ण जिल्हाभर, राज्यभर, शहरभर, त्या मोहिमेतला खूप चांगला आउटपुट मिळाला. त्या मोहिमेतनं आमच्या आशांनी घरोघरी जाऊन सर्वे केले, संबंधित जे पॉझिटिव्ह केसेस किंवा ज्या ज्या के भरपूर केसेस स्क्रीनिंग केल्या, त्या स्क्रीनिंगमधनं जे काही पॉझिटिव्ह पेशंट भेटले त्यांची ट्रीटमेंट झाली. म्हणजे हा नुसता शहरातच नाही तर पूर्ण आपल्या तालुक्याचा पण खूप चांगला रेशो आहे. म्हणजे पूर्ण तालुक्यातनं पण माझे कुटुंब माझी जबाबदारी जबाबदारीमधून खूप पेशंट्स आपण स्क्रीनिंग केले, त्या टेस्ट केल्या, टेस्ट वाढवल्या, त्यानंतर बरे झालेले पेशंट डिस्चार्ज केले. त्यामुळे साखळी तुटायला ही कुठेतरी मदत झाली. त्याच्यामुळे आणि दुसरी गोष्ट अशी झाली की आता लोकांनाही अवेअरनेस थोडा जास्ती आला आहे की लोकांनाही कळतंय की हा आजार बाळा बळावल्यानंतर शारीरिक, आर्थिक सगळ्याच प्रकारचे म्हणजे सगळ्याच प्रकारचे संकट कुटुंबावर येतात. त्यामुळे लोकांनीही आता अवेअरनेस जास्ती बाळगायला सुरुवात केली. त्याच्यामुळे हा हा जो थोडासा आमच्या एवढ्या पाच सहा महिन्यातल्या ज्या परिश्रम जे झाले त्याला थोडंसं कुठेतरी फळ येताना दिसतंय. त्याच्यामुळे सिन्नरकरांचे आणि विशेषतः शासनाने जी मोहीम यशस्वीपणे राबवण्यासाठी जे गाईडलाईन दिल्या होत्या या सगळ्यांचंच मनापासून आभार मानावेसे वाटतात. तिसरी गोष्ट, तालुका आरोग्य डॉक्टर मोहन बच्छाव यांच्या नियंत्रणाखाली पूर्ण ग्रामीण भागात रॅपिड अँटीजनचं हे स्क्रीनिंग सुरू झालं. त्याचाही खूप चांगला रिझल्ट भेटला. म्हणजे वेगवेगळ्या नांदूर शिंगोटे गटात, देवपूर, आता उद्या परवा देवपूर गटात, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण स्क्रीनिंग करतोय. त्या स्क्रीनिंगमधून पण पेशंट येतात आणि त्यामुळे साखळी किंवा चेन ब्रेक व्हायला मदत होते. त्यामुळे या सगळ्या घटकांचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असा झाला की आपल्या शहर सिन्नर तालुक्यातली पेशंट संख्या कमी होते आणि हे प्रशासनाचं, लोकांचं, सगळ्या आपल्या सामुदायिक प्रयत्नाचं यश आहे असं मी नमूद करतो.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला पवार, सिन्नर ग्रामीण रुग्णालय येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम बघते. आताच आपण बघितलेलं आहे की आज आपण रुग्णालयामधून सी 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 तसेच D C H C Sinnar येथून पंधरा रुग्णांना डिस्चार्ज दिलेला आहे. सिन्नर तालुक्याची रुग्णसंख्येचा जो काही वाढता आलेख होता तो आता गेल्या दोन आठवड्यांमध्ये थोडा कमी झालेला आपल्याला दिसून येतो. विशेष म्हणजे आजचे जे काही पंधरा रुग्ण आपण डिस्चार्ज केले त्यामध्ये एक रुग्ण हा ज्याची हृदयाची वॉल रिप्लेसमेंटची दोन वॉल म्हणजे डबल वॉल रिप्लेसमेंट हे ऑपरेशन झालेलं होतं आणि त्यानंतर आता जवळजवळ या रुग्णाला कोरोनाची बाधा झाली. अशा क्रिटिकल रुग्णांसाठी शक्यतो I C U, cardiologist, physician अशा डॉक्टरांची, स्पेशलिस्ट डॉक्टरांची गरज असते आणि I C U सेटअपमध्ये त्यांची मॅनेजमेंट ही केली जाते. परंतु सदर रुग्ण हा आपल्या D C H C Sinnar येथे ॲडमिट झाला आणि विशेष म्हणजे आमचे भूलतज्ञ डॉक्टर संजय वळवे तसेच ठाकरे मॅडम आणि भालेराव सर, कानवडे सर हे आमच्या डॉक्टरांनी ॲनस्थेटिस्टच्या म्हणजे अंडर या रुग्णाला एकदम उत्तम प्रकारे ट्रीटमेंट देऊन बरं केलेलं आहे. आणि आज डिस्चार्ज घेताना रुग्णालाही एक एका प्रकारचे समाधान निर्माण झालेले आहे. हॉस्पिटलबद्दल त्यांनी आपल्या भावना या या आधीच व्यक्त केलेल्या आहेत.
खरं म्हणजे अत्यंत कमी असे रिसोर्सेस आपल्याला आहेत आणि त्या रिसोर्सेसमध्येही आपले डॉक्टर उत्तम प्रकारे ट्रीटमेंट देत आहे, हेच हॉस्पिटलचे सगळ्यात मोठे यश आहे. सिन्नरकरांना एकच सांगू इच्छिते की आता जी काही रुग्णसंख्या कमी होत आहे त्या दृष्टीने आपण अधिक काळजी घेणं गरजेचं आहे. जरी रुग्णसंख्या कमी झाली आणि आपण जर योग्य ती काळजी घेतली नाही तर पुन्हा एकदा रुग्णसंख्या वाढण्याची शक्यताही असते. त्यामुळे सर्वांनी गर्दीची ठिकाणं टाळावे, तसेच मास्कचा वापर हा कंपल्सरी करावा आणि हँड सॅनिटायझर वापरावे. ही त्रिसूत्री जर सर्वांनी पाळली तर मला असं वाटतं येत्या काही दिवसांमध्ये जी काही रुग्णसंख्या आहे करोनाची आणि जो वाढता प्रादुर्भाव आहे त्यावर नियंत्रण मिळण्यास नक्कीच उपयोग होईल.